आपल्या घरातल्या या बालविधवेला वेणूबाईंच्या सासू सासऱ्यांनी लिहिण्याची आणि वाचण्याची परवानगी दिली. त्यामुळे वेणूबाई लिहायला शिकल्या, वाचायला शिकल्या. आणि मग काय, हरिविजय, पांडव प्रताप, रामायण, महाभारत, भगवद्गीता यासारखे ग्रंथ त्या वाचायला लागल्या. या ग्रंथांमधल्या सीता, द्रौपदी, कुंती, तारा, मंदोदरी, श्रुतकीर्ती, मांडवी, सुभद्रा यांच्याशी त्या संवाद साधायच्या, यांच्यापाशी आपलं मन मोकळं करायच्या, यांना त्यांनी आपल्या सख्या बनवलं. तेव्हा वेणूबाईच्या सासूबाई म्हणाल्या, नाही ग वेणू, अगं आमचा मुलगा अल्पायुषी ठरला यात तुझी ती काय चूक, तुझा तो काय दोष? तू वाईट वाटून घेऊ नकोस, पण असं आहे ना की तुझ्याकडे पाहिलं की आम्हाला आमच्या मेलेल्या मुलाची आठवण होते ग. त्यामुळे तू असं कर, काही दिवसांकरता तू माहेरी जा, तुलाही बदल होईल आणि आम्हालाही जरा बरं वाटेल. पण वेणू, हे कायम लक्षात ठेव, या वाड्याचे, या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे. पण परमार्थाचा मार्ग दाखवणारा, भगवत प्राप्ती करून देणारा सद्गुरू भेटावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती. आणि त्यांच्या इच्छापूर्तीचा काळ जवळ आला आणि त्यांच्या कानी कुठूनशी वार्ता आली की साक्षात समर्थ रामदास स्वामी अंबाबाईच्या रावळात कीर्तनास उभे ठाकणार आहेत. वेणूबाईंनी आजपर्यंत समर्थांचा नावलौकिक ऐकला होता, पण वेणूबाईंना समर्थांचं दर्शन घ्यायचं होतं. त्यांनी आपल्या आईकडे परवानगी मागितली. आई मला वाटते मंदिरात मी जावे, आई मला वाटते मंदिरात मी जावे, जाऊन श्रवणी कीर्तनात बैसावे, जाऊन श्रवणी कीर्तनात बैसावे. समर्थांच्या त्या रसाळ वाणीचा त्या अनुभव घेत होत्या आणि समर्थांचं कीर्तन संपलं. वेणूबाई अंबाबाई समोर आल्या अंबाबाईला कळवळून प्रार्थना केली, अंबाबाई, मी समर्थांना मनोमन सद्गुरू मानलंय खरं, पण मला त्यांच्याकडनं अनुग्रह हवाय. तो अनुग्रह देण्यासाठी साक्षात समर्थ माझ्या घरी आले तर? तू असं कर, समर्थांना माझ्या घरी पाठव. मी तेव्हाच माझ्या माता पित्यांची परवानगी घेईन आणि समर्थांकडनं गुरुकृपा करून घेईन, त्यांच्याकडनं अनुग्रह घेईन. झालं. अंबाबाईला वेणूबाईंनी ही प्रार्थना केली आणि दुसऱ्या दिवसापासून वेणूबाई सकाळी सकाळी धान्य घेऊन भिक्षेसाठी वाड्याच्या मुख्य द्वारापाशी बसायच्या, जेणेकरून समर्थ येतील आणि एक क्षणही न दवडता मी भिक्षा म्हणून त्यांना हे धान्य देईन, त्यांच्या चरणांची धाव घेईन, त्यांना अनुग्रहासाठी मागणी करेन. मात्या पित्यांची परवानगी घेऊन समर्थ मला अनुग्रहित करतील. समर्थांनी माता पित्यांची परवानगी घेतली आणि त्यानुसार वेणूबाईंना अनुग्रह दिला. तेव्हा वेणूबाई समर्थांना म्हणाल्या, समर्था, मलाही यायचंय आपल्या बरोबर, आता माझं तरी इथे काय राहिलंय? तेव्हा समर्थ त्यांना म्हणाले, वेणाबाई, अहो आम्ही रानावनात काट्या कुट्यात भटकणारे संन्यासी, आपल्याला हा प्रवास झेपणार नाही. आपण असं करा, आपण जिथे आहात तिथूनच रामरायाची सेवा करा, रामराय आपले कल्याण करो असा आशीर्वाद देत समर्थ जगदोद्धारासाठी भ्रमण करण्यासाठी निघाले. त्या दिवसापासून नव्हे नव्हे तर त्या क्षणापासून वेणूबाईंची साधना खऱ्या अर्थानं सुरू झाली. वेणूबाईंच्या वाणीला राम मिळाला आणि चित्ताला आराम मिळाला. वेणूबाईंच्या या सतत रामनाम भजनात तल्लीन असण्यामुळे निंदकांना आयतं खाद्य मिळालं आणि त्यांची तोंड सुटली. पण या लोकनिंदेचा वेणूबाईंवर यत्किंचितही परिणाम झाला नाही, कारण वेणूबाईंनी उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही असं रामनामाचा वसा घेतला होता. इकडे स्वयंपाकघरात राधिकाबाईंनी नैवेद्याचं पान वाढलं. अगदी मधोमध ती खिरीची वाटी ठेवली आणि जहाल असं विषारी असं वचनागाचं विष त्या खिरीच्या वाटीमध्ये कालवलं.
आणि वेणूबाईंना आवाज दिला, वेणू, नैवेद्याचं ताट घ्यायला येतेस ना? वेणूबाई नैवेद्याचं ताट घेण्यासाठी आल्या. ताट घेतलं आणि रामरायाच्या मूर्तीसमोर मंडल केलं, ताट ठेवलं आणि म्हणाल्या, रामराया कर हा सुरुवात, अगदी पोटभर जेव. असं म्हणून रामरायाच्या मूर्तीपुढे बसूनच त्यांनी 108 वेळा रामनामाचा जप केला. आणि रामरायाला जप झाल्यानंतर म्हणाल्या, रामराया झालं का रे तुझं पोटभर? आता मी ही खीर ग्रहण करू का? असं म्हणून त्यांनी ते नैवेद्याचं ताट आपल्या पुढे घेतलं आणि नैवेद्याच्या ताटातली ती खिरीची वाटी सर्वात पहिल्यांदा उचलली. कालवोनी वचनागते किरीटा, कालवोनी वचनागते किरीटा, दिले नैवेद्या वेणूच्या हाताता, दिले नैवेद्या वेणूच्या हाताता, समर्पोनी समर्पोनी नैवेद्य राघवाला, पिऊनी संपविले तिने त्या किरीला, पिऊनी संपविले तिने त्या किरीला. आपल्या ओठाला लावली आणि घट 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 करत एका घोटात ती बचनागाचं विष कालवलेली विषमिश्रित खीर त्यांनी प्राशन केली आणि त्या जहाल अशा जहर घोट असलेल्या त्या बचनागाच्या विषानं आपला प्रभाव दाखवायला सुरुवात केली. वेणूबाईंचे हात थरथर कापायला लागले, पोटात आगीचा टोप उसळला, हातापायांना मुंग्या आल्या आणि आपलं आपल्या देहावरचं भान सुटतंय हे कळतंय न कळतंय तोवर रामा साक्रोश करत वेणूबाई त्या रामरायाच्या मूर्तीसमोर धाड दिशी पडल्या. त्या अवस्थेतही वेणूबाईंनी रामनाम घेणं काही सोडलं नाही. तेव्हाही त्या रामनाम घेत होत्या. धावरे राम राया, धावरे राम राया, धावरे राम राया.
वेणूबाईंचा प्राण पक्षी त्यांच्या देहाचा पिंजरा सोडून मुक्त झाला. काही वर्षांपूर्वी आपल्याला जन्म देणारी जन्मदात्रीच आज मृत्यूदात्री म्हणून त्या खोलीच्या बाहेरून आपली मुलगी मेली आहे की नाही त्याची खात्री करत. शाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचा हा खणखणीत आवाजातला श्लोक ऐकून गोपजी पंतांना काही कळेना. आराम खुर्चीत विसावलेले गोपजी पंत ताडदिशी उठले आणि विचार केला, वाड्याचं दार आतून बंद असताना आत कोण बरं आलं? पंतांनी विचारलं, कोण आहे तिकडे? समर्थ म्हणाले, पंत, आम्ही रामदास. आमची धर्माची कन्या वेण्णा कुठे आहे? गोपजी पंतांनी हे समर्थांच्या तोंडचे शब्द ऐकले आणि त्यांचं धावं दणाणलं. काय बोलावं काही सुचेना. पण तेवढ्यात स्वयंपाकघरातून राधिकाबाई आल्या. समोर समर्थांना पाहिलं, त्याही घाबरल्या, पण सावरून म्हणाल्या, काय हो गोसावी बुवा, रात्री अपरात्री दुसऱ्यांच्या लेकी मागता, शोभतं आहे तुम्हाला? समर्थांनी त्यांच्या या बोलण्याकडे अगदी सहजतेने दुर्लक्ष केलं आणि दोन पावलं पुढे येत समोरच्या पायरीवर आपल्या हातात असलेला बलदंड सोटा आपटला. त्या सोट्याचा तो आवाज ऐकताच गोपजी पंतांचं ते खोटं अवसान क्षणार्धात गळालं. अहो, खोटं अवसान ते समर्थांपुढे असं किती काळ टिकणार होतं? शेवटी ते गळालंच. गोपजी पंतांनी समर्थांच्या चरणाशी धाव घेतली आणि म्हणाले, समर्था, आम्ही आपल्या धर्माच्या कन्येला वेण्णाला ठार मारलं. समर्थांचे एरवी वत्सल शांत असणारे ते डोळे आज क्रोधाग्नीने तळपत होते. त्यांच्या एखाद्या जळजळीत कटाक्षाने आपण भस्मसात होऊ की काय अशी भीती गोपजी पंतांना वाटायला लागली. गोपजी पंतांनी घडलेला सारा वृत्तांत समर्थांपुढे कथन केला.
समर्थांनी एकवार गोपजी पंतांकडे पाहिलं आणि पंतांना काय करायचंय ते समजलं. पंतांनी वेणूबाईंच्या खोलीचं दार उघडलं आणि समर्थांनी खोलीच्या बाहेरूनच त्या रामरायाच्या मूर्तीपुढे विषानी काळा निळा पडलेला वेणूबाईंचा तो निष्प्राण देह पाहिला आणि समर्थांच्या नयनातून घळा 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 अश्रू व्हायला लागले. समर्थ त्या वेणूबाई जवळ आले आणि म्हणाले, रामराया आले, तुझा प्रसाद ग्रहण केला होता ना तिने, आणि तो प्रसाद ग्रहण करून तिला मरण यावं, हे काय बरोबर नाही रामा. या रामनामाचा प्रत्यय घेण्यासाठी नेहमी विषप्राशनाचीच कसोटी द्यावी लागते का रे? त्रेतायुगातही भगवान श्री शिवशंकरांनी विषप्राशन केलं, त्यावेळी त्या विषप्राशनाचा दाह कमी व्हावा यासाठी तुझं नाव घेतलं आणि त्यावेळीही त्या रामनाम परीक्षेत हे रामनामच उत्तीर्ण झालं. आज तीच परीक्षा माझी ही वेणू देतीये या कलियुगात. आज तिलाही या रामनामाच्या कसोटीत उत्तीर्ण करशील ना रे? आजपर्यंत मी तुझ्याकडे काही मागितलं नाही रामराया, पण आज मागतोय, मलाही माझी वेणू परत दे रे रामराया. मला माझी ही धर्माची कन्या वेणू परत दे. आजपर्यंत जर निस्वार्थ भक्तिभावानी मी तुझी सेवा केली असेल तर त्याचं फळ म्हणून माझ्या या वेणूला जिवंत कर रे रामराया. रामराया तर करुणेचा सागर आहेस, करुणानिधी आहेस, दयानिधी आहेस. मग या वेणूवर एवढी दया कर ना रे, माझ्या या वेणूला मला परत दे. धर्मकन्यका वेणू मजला दे रामा मागतसे तुझला, प्रसाद भक्षून मरण किती जला येणे योग्य नसे. प्रसाद भक्षून मरण किती जला येणे योग्य नसे. भक्तांच्या हृदयी ऋषिकेशी तू वसशी मग कैसी संकटात रक्षण तू करीसी ब्रीदसे तव हे. संकटात रक्षण तू करीसी ब्रीदसे तव हे. समर्थांच्या त्या हाताचा संजीवन स्पर्श वेणूबाईंच्या मस्तकाला झाला आणि वेणूबाईंच्या शरीरात चैतन्य प्रगटू लागलं. निष्प्राण देहात प्राण संचारायला लागले. वेणूबाईंच्या बोटांची हालचाल झाली आणि वेणूबाई उठून बसल्या. समोर बघतात तर काय, साक्षात आपले श्री गुरु माऊली आणि पाठीमागे साक्षात प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती. वेणूबाईंच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू धारा वाहायला लागल्या. वेणूबाईंनी समर्थांच्या चरणी आपलं मस्तक ठेवलं आणि आपल्या नयनात दाटलेल्या त्या अश्रुधारांनी त्यांनी आपल्या गुरु माऊलीच्या चरणी अभिषेक केला. आणि वेणूबाई समर्थांना म्हणाल्या, समर्था, आता तरी मला आपल्या बरोबर न्याल ना? आज आपल्या कृपेमुळे आणि या रामनामामुळे या शरीरात विषप्राशनाची सुद्धा शक्ती आली आहे, विष पचवण्याची शक्ती आली आहे. मग आता तरी मला आपल्या बरोबर न्याल ना? रामदास स्वामींनी होकार दिला आणि वेणूबाई आणि रामदास स्वामी निघाले. पण निघताना वेणूबाईंनी आपल्या माता पित्यांचे आशीर्वाद घ्यायची त्या काही विसरल्या नाही. त्यांचे शुभाशीर्वाद त्यांनी घेतले. पण गोपजी पंत आणि राधिकाबाई कुठल्या तोंडाने दीर्घ आयुष्य वस्तू म्हणणार होते? अहो, ज्यांनी त्या वेणूचं आहे तेच आयुष्य कमी करण्याचा प्रयत्न केला, त्या वेणूचं आयुष्य दुपटीनं वाढावं अशी प्रार्थना ते भगवत चरणी कुठे करणार? वेणूबाईंचे माता पिता अगदी लज्जेनं चूर झाले. पण तेव्हा समर्थ त्यांना म्हणाले, पंत, जर यापूर्वी मला वेणूला न्यायची गरज भासली असती तर मला आपल्या परवानगीची गरज होती, पण आज नाही. कारण तुमची ती वेणू तुम्ही ज्या खोलीत तिला विषप्राशनामुळे मारण्याचा प्रयत्न केलात ना, त्याच खोलीत संपली. माझ्यासोबत उभ्या असलेल्या वेणूचा आज पुनर्जन्म झालाय, तो केवळ आणि केवळ माझ्या रामरायामुळे आणि राम कार्यासाठीच. त्यामुळे आज आम्हाला आपल्या परवानगीची गरज वाटत नाही, असं म्हणून रामदास स्वामी वेणूबाईंना घेऊन पुढे जगदोद्धारासाठी निघाले.
पुढे काही काळानंतर मिरजेत, ज्या मिरजेत या वेणूबाईंचं सासर होतं, त्या सासरी, त्या वाड्यात समर्थांनी समर्थ मठाची स्थापना केली आणि त्या मठाच्या मठाधिकारी पदी वेण्णाबाईंची नियुक्ती केली आणि वेण्णाबाईंच्या वेण्णा स्वामी झाल्या. वेणूबाईंचा हा उद्धार, ही रामरायाची त्यांच्यावरची कृपा केवळ आणि केवळ त्या घेत असलेल्या प्रेमाने, भक्तिभावानी आणि एकनिष्ठेने घेत असलेल्या त्या रामनामामुळेच.
पटायला नको, पटायला नको आता.
घालावे आम्हासी, घालावे आम्हासी. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्मयोगे भय घालवावे, सर्वामुखी मंगल बोल व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.